Good morning friends, मी आहे Tejashree and welcome back to Tejashree Chi Duniya. I hope तुम्ही सगळे ठीक असाल. आम्ही पण बरे आहोत. तर आत्ता आम्ही उठलो आहे सगळे आणि आता मी आता कॉफी पिणार आहे. कॉफीसाठी दूध गरम करते. हा बघा इथे Ruhansh आणि हा कशावर उभा आहे ते पण बघा. आता मी कॉफी पिते तोपर्यंत मी तुम्हाला एक व्हिडिओ, कालची जी एक व्हिडिओ आहे Ruhanshची, ती पुढे ॲड करते. ते बघा की Ruhansh किती emotional झालेला. त्याच्यानंतर आपण ब्लॉग कंटिन्यू करू. का आलं? का आलं? काय झालं? हा बाबू, एवढं रडू कसं आलं? का आलं एवढं रडू? का आलं? काय आलं मम्मी? हा, ही व्हिडिओ आहे, ही व्हिडिओ आहे. त्याची मम्मा चक्कर येऊन पडली आणि ते बघून Ruhansh एवढा emotional झालाय. ही बघा ती व्हिडिओ. त्याच्या मम्माला हॉस्पिटलमध्ये नेलं, इंजेक्शन दिलंय असं त्याने बघितलं. मम्माला बरं नाहीये. व्हिडिओ
खोटं आहे ते, व्हिडिओ खोटं आहे. काय नाही झालं त्याच्या.
आणि ते बघून Ruhansh केवढा रडतोय.
पाणी पी जरासं, जरासं पी, जरासं पी.
ना बच्चा, मम्मा आहे ना. तुझ्या मम्माला काय नाही झालंय सोनू, तुझ्या मम्माला काहीच नाही झालंय बाबू. तुझी मम्मा इथेच आहे बघ, इथेच आहे मम्मा. <laughs> किती रडतोय बघ. काय जेवतोय?
गप.
डाळ भात खात. चल ते बघू नको, दुसरं बघ काहीतरी.
काय नाही झालं, चल. डॉक्टर डॉक्टरांनी बरं केलं बघ मम्माला तिच्या, बरं केलं.
ABCD बघ तू. काय झालं सोनू एवढं तुला?
पाटील डॉक्टर आहेत ना, मग कशाला घाबरायचं आपण? तू पटकन फोन करतो की नाही पाटील डॉक्टरांना? मग नाही घाबरायचं. आपल्या बिल्डिंगमध्ये पण डॉक्टर आहेत, माहिती आहे ना तुला?
आमच्या बिल्डिंगमध्ये तर 5-5 डॉक्टर आहेत.
समोर डॉक्टर आहेत आपले काका. किती डॉक्टर आहेत, कशाला घाबरायचं? पकड. हे कोण रे राजा? कावळ्याची गोष्ट आहे ही? नाही, काय
कशावर उभा राहतोय तू? कशावर उभा राहतोय? राहून दाखव. टोचत नाही तुझ्या पायाला? नाही टोचत? स्ट्रॉंग आहेस तू. अरे खरंच स्ट्रॉंग आहे तू, अजिबात टोचत नाही त्याला. तर फ्रेंड्स, आता तुम्ही रुहांशचा जो व्हिडिओ बघितलात, तर आता तुम्ही जो रुहांशचा व्हिडिओ बघितला तेव्हा त्याच्यामध्ये रुहांश किती इमोशनल झालेला. म्हणजे लहान मुलांना पण किती समजतं की आपल्या आईला. आणि त्याला हे सगळं व्हिडिओ म्हणजे मी व्हिडिओ शूट करायच्या आधी त्याला मम्मी सांगतच होती की रुहांश म्हणून मम्माला त्रास नाही द्यायचा, मम्माची काळजी करायची. आणि सडनली तो असा इमोशनल झाला आणि नंतर तो रडायलाच लागला. असे व्हिडिओ लहान मुलांना नाही दाखवलं पाहिजे, माहिती आहे मला, पण तो जेवत होता, काहीतरी कार्टून बघत होता आणि त्याच्यामध्ये ती व्हिडिओ आली, तर त्याच्यामुळे तो हे झाला. काय नाही, लहान मुलांना पण समजलं पाहिजे की म्हणजे आपण जे शिकवतो की आई वडिलांना त्रास नाही दिला पाहिजे, तर आपण असं शिकवत राहिलं पाहिजे त्यांना. तो खूपच इमोशनल झाला. ह्याच्या पहिले पण असं एक झालेलं की त्याने काहीतरी एक व्हिडिओ बघितलेली आणि तो खूप इमोशनल झालेला. तर म्हणजे तेच की लहान मुलांना पण किती म्हणजे कळतं की कसं असलं पाहिजे आणि काय नाही ना बेबी. तर आता मी कॉफी पिते, मी चहा नाही पित, कधीतरी चहा पिते, असं काय नाही कधीच नसलं काय खायला, काय चहा बिस्किट खायचं असलं तर चहा पिते. येते. रुहांशला खूप खोकला झाला आहे, त्याचं औषध चालू आहे. तुझं औषध चालू आहे ना? आता तो औषध खाणार आणि मग नंतर आम्ही आंघोळ करायला जाणार आहे. आज माझं 12:30चं लॉग इन आहे, अमितचं पण 12:30चं लॉग इन आहे. काहीच नाही, दुधामध्ये फक्त गूळ टाकलाय आणि कॉफी टाकली आहे. का तुला पण शिकायची आहे बनवायला? आवडली? रुहांशने एक सिप कॉफी प्यायला, तर त्याचाच तो विचारतोय की मम्मा तू काय घातलंय ना बाबा? नाही रुहांश, आता बस झालं, लहान मुलांना नाही प्यायचं. एकच सिप, एकच बस. संपली संपली. हे काय, हे कुठचं तुझं ड्रामा आहे नवीन?
काय नाही. आणि हे काय तुझं असं कुठची स्टाईल आहे ही? हा, आज काय आहे? सगळ्यांना इकडे बघ, आज काय आहे? आज शिवजयंती आहे ना? सगळ्यांना सांग, शिवजयंतीच्या शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. बोल, नीट उभं राहून बोलायचं, स्टँड अप प्रॉपरली. हां बोल, शिवजयंतीच्या, बोल, शिवजयंतीच्या शुभेच्छा तुम्हा सगळ्यांना. आणि ते हिमावरी आमची सिंचनमध्ये हिमावरी कशी करते, कशी, तशी आमची हिमावरी आहे ही छोटीशी. आज स्कूलला पण सुट्टी आहे आणि त्याच्या संस्कार वर्गाला पण सुट्टी आहे. आज मम्मीने फोडणीची चपाती बनवलेली, पण तुम्हाला दिसतच असेल किती लाल दिसतंय आणि हे खूप तिखट झालंय, म्हणजे खाण्यासारखं पण नाही झालंय. काल चपात्या उरलेल्या त्याचं बनवलंय, खूप म्हणजे खूप तिखट झालंय. काय गडबड चालली आहे तुझी? अक्का गुळाचा डबाच नाही हे केला उघड. आता आई मारेल तुला बाबू. बस झालं सोनू. ए बेबी, ह्याला जर सुट्टी असेल ना तर मग झालं, आम्हाला जरा पण आराम नाही. तर याच्यासाठी मशरूमच्या भाजीसाठी एक पॅकेट जे असतं, मशरूमचं जे नॉर्मली पॅकेट असतं, हे असं पॅकेट असतं, ते एक पॅकेट मशरूम घेतलं आहे मी. 2 टोमॅटो घेतलं आहे, एक मीडियम साईजचा एक मोठा टोमॅटो आणि मीडियम साईजचे 3 कांदे घेतलेत. एवढं मी मसाला म्हणजे का घेतलं आहे, कारण की मसाला जो बनणार आहे आपला तो कांदा आणि टोमॅटोचाच बनणार आहे, म्हणून मी हे जास्त घेतलं आहे ह्यावेळेस. म्हणजे आधी तर मी थोडंच घेतलेलं, पण यावेळेस जरा मी ट्राय करते की जास्त. आणि आता मी ह्या कढईमध्ये बनवणार आहे, तर मी तुम्हाला दाखवते. आणि इथे कढीपत्ता आणि जसं मसाला वगैरे आहे ते मी कसं टाकत जाईन ते मी तुम्हाला दाखवते. आता मी इथे तेल तापत ठेवलं आहे आणि ही जरा मी पसरट कढई घेतली आहे. तेल तापलं की मग ह्याच्यामध्ये मी कांदा आणि टोमॅटो घालून घेते. तर मी आता कांदा पहिले घालून घेते. आधी आपण थोडंसं टाकूया, कढीपत्ता टाकूया आणि कांदा टाकूया.
आता ह्या कांद्यामध्ये मी थोडंसं मीठ घालते, जेणेकरून कांदा लवकर नरम होईल. बाहेर खूप आवाज येतोय, JCB आली आहे, बिल्डिंगचं काम चालू आहे बाजूचं. आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. आणि हा कांदा थोडासा नरम होऊ दे, मग आपण टोमॅटो घालूया. काय काय नाही करत आहे, भाजी बनवते सोनू. हो, तर कांदा आपला थोडासा नरम झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी टोमॅटो ॲड करते. टोमॅटो ॲड करते आणि मग तुम्हाला दाखवते. तर आता याच्यामध्ये मी टोमॅटो पण ॲड केला आहे. टोमॅटो आता थोडासा अजून नरम झाला की मग आपण ह्याच्यामध्ये मसाले घालूया. ते मसाले मी तुम्हाला दाखवते. थोडा आपला टोमॅटो आहे तो थोडा नरम होऊ दे. काय कशाला? तूच बनव, ये तूच बनवतो. तू बनवतो का? तू बनवतोस का? ते फेकू नकोस, फटके देईन मी, टाकीन मी. जरा ते शिजू तरी दे. त्याला ना किचनमध्ये खूप इंटरेस्ट आहे. आता तो बाहेर खेळत होता, त्याला जसा फोडणीचा वास आला ना तसा तो धावत आतमध्ये आलाय आणि टेबल घेऊन ओट्यावर बसलाय. असा तो एकटा नाही पटकन येत टेबलावर बसायला ओट्यावर, कोणी इथे असलं तरच येतो. तर आता हे रुहांश आता जरा शांत राहा. आता हे टोमॅटो आपला पण नरम झालाय चांगला. तर रुहांशला थांबत, तुला काय चाललंय? ठेव ठेव तिथे. तिथे कोथिंबीर आहे, ती तो नुसती हे करतोय, जरा शांत राहा. आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी हळद घालूया. 2 चमचे मसाला घालते मी. तुम्ही कुठचा पण मसाला ॲड करू शकता जो तुमच्या घरी असेल तो, एवढा काही फरक नाही पडत. आणि मशरूम वगैरे टाकून झाल्यानंतर मग आपण थोडासा गरम मसाला टाकूया त्याच्यामध्ये. तुम्हाला जसं तिखट हवं आहे तसं तुम्ही टाका मसाले.
काय मसाला नको का? तू खाणार आहेस भाजी?
नाही.
मग
नुसती साधी भाजी.
तो मशरूम बघितल्यावर मला काय सांगतो माहिती का, हे पिझ्झामध्ये टाकायचं ते आहे असं बोलतो. म्हणजे त्याला बरोबर माहिती हे पिझ्झामध्ये टाकायचंय. मसाला आणि हळद टाकलंय. आता हे छान असं तेल सुटेपर्यंत आपण शिजूया. आता याला थोडं थोडं तेल सुटतंय. आता मी याच्यामध्ये हे मशरूम घालते. एका मशरूमचे मी 4 तुकडे केलेत, असे कापलेत, चांगले धुवून घेतलेत. एक एक मशरूम मी धुवून घेतलाय पाण्याखाली. आपण ह्याच्यामध्ये पाणी नाही घालायचं आहे, कारण की मशरूमचं पाणी सुटणार आहे आपोआप. आणि मी गॅस आता स्लो केलाय. आता ह्याचं मशरूमचं पाणी सुटणारच आहे. तर आता मशरूम घालते आणि ह्याच्यावर आपण झाकण ठेवूया. त्याचं जे काय पाणी वगैरे आहे ते चांगलं सुटू दे. आता थोड्या वेळाने पाणी वगैरे सुटलं की मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आता मशरूमला पाणी सुटलंय. हा मसाला एकदम वेगळाच आहे ना, लाल एकदम. हा तो आहे का मी डीमार्टमधनं आणलेला? खूप तिखट आहे तो. डीमार्टमधनं मिरची पावडर आणली आहे ती, डिलक्स मिरची पावडर असं होतं, डबल तिखट. <laughs> आणि कलर तर छान, म्हणजे चिकन मटनमध्ये घातल्यावर तर एकदम सुंदर कलर येतो. आता ह्याच्यावर मी अजून थोडंसं झाकण ठेवते आणि नंतर मग झाली रेडी भाजी आपली. तर आता 10 मिनटं मी स्लो गॅसवर झाकण ठेवलेलं, मध्ये मध्ये ढवळत होती त्याला मी लागू नये म्हणून. तर आता ही भाजी बघा झालेली आहे आपली. कॅमेऱ्यामध्ये खूप जास्तच लाल दिसते, एवढी पण लाल नाही आहे. ॲक्च्युअली तो मसाला खूप जास्त लाल आहे आणि तिखट पण आहे. डीमार्टमध्ये मिळतो डिलक्स मिरची पावडर म्हणून. नॉनव्हेजमध्ये खूप चांगला म्हणजे चांगला स्वाद येतो त्या मसाल्याचा. आता मी ह्याच्यामध्ये थोडासा गरम मसाला टाकते. ऑलरेडी तिखट आहे त्याच्यामुळे मी थोडासा टाकते एकदम. बघा, हा चम्मच जो असतो तो भरून टाकलाय फक्त.
आणि आता गॅस बंद करते, झालंय आपलं भाजी. तर आजचा व्हिडिओ मी इथेच स्टॉप करते. I hope तुम्हाला आवडलं असेल रेसिपी आणि थोडंफार जे दाखवलं ते. रुहांशचा जो व्हिडिओ आहे तो नक्कीच तुम्हाला आवडला असेल की तो कसा बिचारा रिॲक्ट करत होता. मला खूप वाईट वाटलं त्याचं. तर नेक्स्ट व्लॉगमध्ये आपण लवकरच भेटू. Till then bye.